नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्या पुढे एक विषय घेऊन आलेली आहे की महाराष्ट्रामध्ये किती Rank पर्यंत आपल्याला MBBS government college मिळू शकणार आहे, त्याविषयी अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांनी पण आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला किती रेंजपर्यंत आपल्याला रँक असला तर आपल्याला गव्हर्नमेंट MBBS college महाराष्ट्रामध्ये 2025 मध्ये मिळणार आहे. तो एक पूर्ण आम्ही डाटा अनालिसिस करून हा मी पूर्णपणे काढलेला आहे. तर मार्कावरती आपल्याला ॲडमिशन होत नसतात, इथे आपल्याला फक्त आणि फक्त रँकवरतीच ॲडमिशन होत असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. तर प्रथम मी तुम्हाला इथे ओपन कॅटेगरीचं सांगणार आहे. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 40,000 to 45,000 ह्या जर रेंजमध्ये रँक जर येत असेल विद्यार्थ्याचा, तर तो विद्यार्थी अगदी सेफ आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 45 to 47,000 एवढा जर रँक येत असेल तर ओबीसीचा विद्यार्थी सुद्धा तिथे सेफ झोनमध्ये आहे. आणि एसईबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 60 to 65,000 rank येत असेल तर तोही विद्यार्थी अगदी MBBS government seat त्याही विद्यार्थ्याला तिथे आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. आणि त्याचबरोबर VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सांगायचं झालं तर 95,000 to 1 lakh ह्या रेंजमध्ये जर त्या विद्यार्थ्याचा जर रँक येत असेल तर तोही विद्यार्थी अगदी गव्हर्नमेंट MBBS साठी तो 100% त्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळणार आहे. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या VJ कॅटेगरीसाठी. आणि NT 1च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी इथे सांगणार आहे की 1,05,000 ते 1,10,000 पर्यंत ह्याच्यामध्ये जर त्या विद्यार्थ्याचा NT 1च्या विद्यार्थ्याचा जर रँक येत असेल तर तोही विद्यार्थी अगदी सेफ झोनमध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि NT 2च्या विद्यार्थ्यांसाठी 60 to 65,000 हा जर रँक येत असेल तर तोही विद्यार्थी NT 2चा विद्यार्थी सुद्धा सेफ झोनमध्ये आहे. आणि NT 3चा जर विचार केला तर 60 to 61,000 एवढा जर त्या विद्यार्थ्याचा रँक येत असेल तर त्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट MBBS college मिळणार आहे. आणि त्यानंतर SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी इथं काढलेला आहे ऑल इंडिया रँक 1,55,000 एवढा जर हा रँक येत असेल अगदी त्या विद्यार्थ्याला तरी सुद्धा लास्ट राऊंड म्हणजे आपण त्याला थर्ड राऊंड असं म्हणतो आणि जो फोर्थ राऊंड आहे आपण त्याला स्ट्रे वॅकन्सी राऊंड म्हणतो, ते इथपर्यंत सुद्धा तुम्ही अगदी तुम्ही वाट पाहिली आणि तुमचा जर रेंज असेल रँकची 1,55,000 एवढा येत असेल तर तुम्हाला सुद्धा MBBSचा गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे महाराष्ट्रामध्ये. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑल इंडिया रँक 3,55,000 एवढा जर येत असेल तर तोही विद्यार्थी अगदी लास्ट राऊंडपर्यंत त्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट MBBS college मिळणार आहे. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये हे रँकनुसार मी तुम्हाला अगदी प्रत्येक कॅटेगरीविषयी तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना याची पूर्णपणे कल्पना होईल. आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की मॅडम, आम्हाला मॉक टेस्टमध्ये खूप छान मार्क येत होते, पण ॲक्च्युली आम्हाला पेपरमध्ये, आम्ही पेपर सोडवल्यानंतर आमचे मार्क खूप कमी येत आहेत. आम्ही आन्सर की पाहिली, आम्हाला खूप भीती वाटते, पॅनिक झालेले आहेत खूप सारे पॅरेंट्स किंवा विद्यार्थीसुद्धा. तर मी तमाम आपल्या महाराष्ट्रीयन स्टुडंटला सांगू इच्छिते की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, कारण ऑल ओव्हर इंडियामधून पूर्णपणे हा कट ऑफ कमी गेला जाणार आहे, कारण पेपरची लेवल खूप हार्ड होती हे सगळ्यांना माहितीच आहे. तर त्यामुळे अगदी हा मार्कावरती काहीच नसतं, फक्त आणि फक्त रँकवरती ॲडमिशन्स होत असतात. त्यामुळे ह्या वर्षी अगदी रँक पण आणि कट ऑफ पण खूप कमी राहणार आहे, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे लास्ट इयर तुम्ही 2024चा जो 600 मार्काचा विद्यार्थी होता तोच विद्यार्थी या वर्षी 2025मध्ये 450 मार्कापर्यंत येऊ शकतो, असं खूप सारे क्लासेसचं म्हणणं आहे. अगदी तुम्ही जे क्लासेसचं तुम्ही व्हिडिओ पाहत पण असाल, खूप साऱ्या टीचरांसुद्धा अगदी फिजिक्सचे पेपर सोडवण्यासाठी खूप वेळ लागला आणि पूर्ण नीटचा पेपर सॉल्व्ह करण्यासाठी सुद्धा 3 तास त्यांना पुरलेले नाहीत, असंही खूप साऱ्या व्हिडिओमध्ये आपण ऐकत आलेलो आहे, पाहत आलेलो आहोत. त्यामुळे पेपरची लेवल खूप डिफिकल्टी होती, त्यामुळे तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. त्यामुळे आरामात तुम्ही अगदी बिनधास्त राहावा. प्रत्येक विद्यार्थ्याचा अगदी भारतभर देशामधून प्रत्येक विद्यार्थ्यांचे मार्कची लेवल ह्यावेळेस डाऊन झालेली आहे, त्यामुळे कट ऑफवरती पण खूप सारा मोठा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे येत्या काळामध्ये. तर हे एक एक्सपेक्टेड कट ऑफ आणि एक्सपेक्टेड रेंज रँकची सांगितलेली आहे. तर अगदी तुम्ही ह्या रेंजमध्ये तुम्ही येणारच. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना अशी डाऊट आहे की मॅडम आम्हाला की ॲडमिशन गव्हर्नमेंटला मिळेल का नाही, पण जेव्हा आपला रिझल्ट लागेल आणि रँक कळेल तर तुम्ही अगदी खरं बोलाल की मॅडम हा तुम्ही सांगितलेला एक्सपेक्टेड जो डाटा आहे रँक वाईज तो अगदी खरा आहे. तर ह्या अनुषंगाने मी तुम्हाला पूर्ण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब करा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.